Satpur colony, papaya nursery, Samruddhinagar, Kubernagar रहिवासी भागात रस्त्यावर अनधिकृत कंटेनर पार्किंग होत असल्याचं समोर येत आहे. कंटेनर मुख्य रस्त्यावर उभे राहत असल्यामुळे सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण होत आहे. याबाबत प्रशासनाने योग्य कारवाई करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देवा जाधव यांनी दिला आहे.
मी सातपूर शहर, नाशिक शहर पोलीस आयुक्त यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो. तसेच शहर वाहतूक विभाग युनिटचा या भागातले जे कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना विनंती करतो की सातपूर भागात त्र्यंबक रोड असेल, अशोकनगर ते अमृत गार्डन हा परिसर असेल, इथं रस्त्यावर दोन्ही बाजूला कंटेनर उभे असतात, ट्रक्स उभे असतात. यांना पार्किंगची व्यवस्था MIDCने करून दिलेली आहे. यांनी जिथं व्यवस्था करून दिली त्या ठिकाणी गाडी पार्क करावी, हे कंटेनर पार्क करावे. ह्या कंटेनरमुळे रोज अपघात होत आहे. सणासुदीचे दिवस आहे, लोकांच्या सणासुदीच्या निमित्ताने खरेदीला बाहेर पडतात, मोठ्या संख्येने अपघात होत आहे. तर याच्यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि आंदोलन केल्यानंतर सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असेल. ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की यावर लगेच तात्काळ कारवाई करावी.
औद्योगिक वसाहतीतील कंटेनर त्र्यंबक रोड, जाधव संकुल, पपाया नर्सरी, कुबेरनगर रहिवासी भागात रात्रीच्या वेळी आणि दिवसा अनधिकृतपणे पार्क केले जातात. या भागात रहिवासी भाग असल्याने रात्री महिला, ज्येष्ठ नागरिक शतपावलीसाठी घराच्या बाहेर पडतात. त्यामुळे त्यांच्याही सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. दरम्यान आता नवरात्र उत्सवाचा सण असल्यामुळे या ठिकाणी रहदारीचं परिसर असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील निर्माण होत आहे. दरम्यान कंटेनर पार्किंग होत असल्यामुळे आणि रस्ता अरुंद होत असल्यामुळे या ठिकाणी अपघाताचं प्रमाण देखील आता मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. समृद्धीनगरच्या वळणावर हे कंटेनर दिसत असल्याने या मार्गाने येणाऱ्या इतर वाहनांचे देखील अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देवा जाधव यांनी दिला आहे. तुषार ढेपले, Atal News, Satpur.